मला लहानाचं मोठं होताना माझ्या आईने पाहिलंच नाही.
सिंधुताईंचं एक वाक्य होतं की देवा आम्हाला हसायला शिकव, परंतु
परंतु आम्ही कधी रडलो होतो याचा विसर पडू देऊ नकोस. हे कसले भोग विधात्या तू लिहिले भाळावरती, तो चंद्र उशाला असतो आणि वणवा दारावरती. अरे मी तिला रात्र रात्र जागलेली बघितली. एखाद्या मुलाला जर खोकला असेल ना, ती बाम लावत बसायची अशी, पाठीला बाम लाव, छातीला बाम. आणि ती म्हणायची की मी परत इथंच येणार, मरून मी परत इथंच येणार आहे. आणि तेव्हा ही बिल्डिंग अशीच असली पाहिजे की आता माईंच्या संस्थेमध्ये तीन वर्ष तरी किमान लग्नासाठी मुली नाही आहेत. नऊ मुली लग्नाच्या होत्या, साडेपाचशे पेक्षा जास्त अर्ज होते.
हम्म, हम्म. कसा होता त्यांचा स्वभाव?